बाईपण भारी देवा आणि झिम्मा 2च्या भव्य प्रतिसादानंतर ज्योती देशपांडे निर्मित एक नवीन कोरी आणि धमाल असलेली, तेवढीच हृदयस्पर्शी असलेली गोष्ट 1 2 3 4 हा नवा सिनेमा 19 जुलैला प्रेक्षकांच्या भेटीस येतोय. हा सिनेमा प्रेक्षकांचं निखळ मनोरंजन करणार असून हलक्या फुलक्या विनोदाची मेजवानी यात पाहायला मिळणार आहे. तरुण पिढीच्या आयुष्यात प्रेम, लग्न आणि त्यानंतर येणाऱ्या गोष्टीचा प्रवास कसा असू शकतो याची खेचक पेरणी यात केली आहे. तसंच दमदार कलाकारांची टीम या सिनेमाची जमेची बाजू ठरणार आहे. वैदेही परशुरामे, निपुण धर्माधिकारी, मृणाल कुलकर्णी, ऋषिकेश जोशी, सतीश आळेकर, शैलेश घाणेकर आणि बरेच कलाकार या सिनेमात पाहायला मिळणार आहे. या सिनेमात निपुण आणि वैदेहीची जोडी पहिल्यांदाच एकत्र पाहायला मिळणार आहे आणि महत्त्वाचं आकर्षण म्हणजे फोकस इंडियन या नावाने प्रसिद्ध असलेला सोशल मीडियावरचा इन्फ्लुएन्सर स्टार करण सोनावणे प्रथमच या सिनेमाद्वारे मराठी सिनेसृष्टीत पदार्पण करतोय. या सगळ्यातील महत्त्वाची गोष्ट म्हणजे मुरंबातील बहुचर्चित नार्वेकर हा हरहुन्नरी दिग्दर्शक 1 2 3 4 हा एक मजेशीर आणि आगळा वेगळा सिनेमा घेऊन येणार आहे. या सिनेमाबद्दल वरुण नार्वेकर म्हणतात, नुकतंच लग्न झालेले निपुण आणि वैदेही यांना एक मोठं सरप्राईज मिळतं. त्यामुळे सुरुवातीला दोघांमध्ये प्रचंड आनंद होतो. त्यानंतर हळूहळू टेन्शन जाणवायला लागतं. आता हे सरप्राईज नेमकं काय आहे हे लवकरच सिनेमा पाहिल्यावर आपल्याला कळेल. लग्न झालेल्या जोडप्यांच्या आयुष्यात येणारा हा अनोखा ट्विस्ट बघायला नक्की प्रेक्षकांना आवडेल. आजच्या तरुण पिढीसोबत सर्वच वयोगटातील प्रेक्षकांसाठी हा सिनेमा मनोरंजनाची मेजवानी नक्कीच ठरेल. त्यामुळे या सिनेमाकडे आता सगळ्यांचंच लक्ष लागून आहे. त्यामुळे तुम्ही किती एक्सायटेड आहात हा विनोदी सिनेमा पाहण्यासाठी हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सहज मिळेल. मराठी आणि हिंदी सिनेसृष्टीतील बातम्या, अपडेट आणि गॉसिपसाठी फॉलो करा Hunch Media.